जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अजितदादांच्या जाण्याने नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी हानी, घटनेची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांना अश्रू अनावर. कार्यकर्त्यांसह बारामतीकडे जाण्यापूर्वी जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे रडलेत. नंदुरबार जिल्ह्यातील प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवार नेहमीच पुढाकार घेत असत. नगरपालिका निवडणुकीत दोन नगरपालिकांवर राष्ट्रवादीचे सत्ता आल्यानंतर अजित पवारांनी नंदुरबार जिल्ह्याकडे विशेष लक्ष दिले होते. पवारांचे आपले कौटुंबिक संबंध असल्याने जिल्ह्याचे प्रश्न सोडविण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेत होते. कधीही दादांकडे कामासाठी गेल्यावर खाली हात परतणं शक्य नव्हतं, त्यामुळे दादांच्या जाण्याने नंदुरबार जिल्ह्याची मोठी हानी झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या दमाने वाढत होती, मात्र आता दादा गेल्याने पक्षाची ही मोठी हानी झाली आहे. अजितदादा पवारांच्या अपघाताची बातमी समजल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे आपल्या अश्रूंचा बांध रोखू शकले नाहीत. आता नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष अजितदादांच्या अंतिम दर्शनासाठी बारामतीकडे रवाना झाले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अख्ख्या महाराष्ट्रात सर्व महाराष्ट्रात नेता आहे. पंधरा वीस टक्के आता ते आवश्यक.
आपल्या परिवाराचा फायदा होतो, पण एकदा बा बाबाने कोणतरी होतं कॅनवे थांबून घेतला दादा, काय विक्रम इकडे म्हणजे काय करतो मग घेतला ना बाबाला मग. हा.
इतकं काम करणारा माणूस तुम्हाला सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात.
नेता होणार नाहीये या महाराष्ट्रात, आता नेता होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची अपरिमित हानी झालेली, कधी न भरून निघणार. एवढ्या तरुण वयामध्ये देवाने इतका स्वच्छ मनाचा, ज्याने कधी कोणाचं वाईट नाही केलं, देवाने का सगळ्यांना न्याय द्यायला सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणारा नेता होता. दादांच्या जीवावर तर भारी भरायचो आम्ही राव. दादांनी नंदुरबार जिल्ह्याला खूप प्रेम होत. नंदुरबार मधलं कोणी गेलो, आपल्या पक्षातला असो किंवा इतर कोणी पण गेलो तरी दादा त्यांना खूप प्रेमाने त्यांना अडचणी सोडवत होते. दादा कधी भेदभाव नाही केला दादा, आणि खूप प्रेम होतं नंदुरबारवर. मी माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवातच मी राष्ट्रवादीमधून केली होती. दादांनी मला त्यावेळेस जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी, युवकांचा जिल्हाध्यक्ष केला होता आणि तेव्हापासून दादांसोबत राहिलो. डोक्यात मनाला कधी विचार नाही शिवला की मी दादांना सोडेल, पण दादा सोडून गेले.